तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. आणि जे कोणी आपले व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन चॅनलवरती जे नवीन असतील त्यांना त्यांना एक विनंती आहे, एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत जाट नांदूरच्या ह्या छोट्याशा खेडेगावात आणि इथं आपल्याला आपल्या माझ्या पाठीमागं बघू शकता एवढा ह्या खूप मोठा कर्व आहे. बघू शकताय तुम्ही, नाईन्टी डिग्रीचा खूप मोठा कर्व आहे. आणि इथनं जे स्टार्ट झालेलं इलेक्ट्रिशियनचं इलेक्ट्रिशियन जे आहे, जे की इलेक्ट्रिकल जी आपली गाडी आहे, इलेक्ट्रिशियनचं काम इथनं स्टार्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय असे पोल वगैरे रवण्यात आलेले आहेत इलेक्ट्रिशियनचे आणि काही दिवसातच हे इलेक्ट्रिशियनचं काम सुद्धा पूर्ण होणार आहे. आणि हे काम आता होत होत आपल्या बीडकडे, आपल्या बीडच्या दिशेने रवाना झालेलं आहे. हे तुम्ही बघू शकतायत. अशा प्रकारे पोल वगैरे पडलेले आहेत इलेक्ट्रिशियनचे. आणि आता आपण पोहोचलो आहोत रेल्वे स्टेशनवरती जाटनांदूरच्या. तुम्ही बोर्ड बघू शकतात, समोर ते बोर्ड आहे जाटनांदूर म्हणून. सुंदर असं हे स्टेशन आहे, पूर्ण डोंगर कड्या कपारामध्ये भयानक शांतता आहे. तर चला तर आपण जाऊया स्टेशनकडे. तर मित्रांनो, आता आपण आपण आलो आहोत फायनली जाटनांदूरच्या ह्या छोट्याशा आणि अतिसुंदर अशा ह्या रेल्वे स्टेशनवरती. म्हणावं तेवढं काम आणखीन स्टेशनचं झालेलं नाही आहे, रूफ वगैरे नाही आहेत पडलेले इथं कुठलेही आणि एकदम छोटंसं असं हे स्टेशन आहे. बघू शकतायत, सुंदर नजारा आहे. साईडला दरी आहे खूप खोल आणि साईडला अशी शेती वगैरे, छान नजारा मस्त आहे इथला स्टेशनचा. सुंदर असा हा नजारा आहे. आणि माझ्यासमोर ते पाहू शकतात इंजन आहे समोर ते थांबलेलं, स्टेशनवरती नाही आहे आलेलं. तर ती जी साईट आहे समोरची, तर ती आहे अमळनेर आष्टी कडा नगर. आणि ही जी साईट आहे अशी, तर ही साईट आपली आहे बीड, रायमोहा, शिरूर, जे आपलं स्टेशन आहे आपल्या बीडकडे जी येणारी गाडी आहे <clears throat> तर ती अशा मा मार्गाने असा प्रवास करत असे स्टेशन घेत ही गाडी आपल्या बीडच्या दिशेने येणारी ही ही लाईन आहे. आणि ही जी लाईन आहे ती आपली ही अमळनेर शिरूर सॉरी अमळनेर कडा आष्टी अशा ह्या लाईनची ही मा म्हणजे ही लाईन आहे या मार्गाची. तर छान असं हे जाटनांदूरचं छोटंसं रेल्वे स्टेशन आहे. सुंदर व्ह्यू आहे, छान मस्तपैकी साईडला सगळीकडे ती एकदम शांतता आहे. आणि अशा सुंदर वातावरणात हे स्टेशन आहे. बघू शकतायत मित्रांनो, मस्तपैकी पाण्याची वगैरे पॅसेंजरसाठी व्यवस्था केलेली आहे आणि साईडला पार्किंग वगैरे आहे छोटीशी.
मस्त असा व्ह्यू आहे हा, निसर्गरम्य वातावरण. आणि अशा निसर्गरम्य वातावरणात हे जाटनांदूरचं छोटंसं असं हे रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आत्ता आपण फायनली आलेलो आहोत आपल्या जाटनांदूरच्या ह्या छोट्याशा रेल्वे स्टेशन वरती. तर आपण रेल्वे स्टेशनची आपण पाहणी करूयात, आतमधनं पाहणी करूयात, बघूयात कशा प्रकारे हे स्टेशन आहे आणि कशा प्रकारे ही वास्तू आहे. तर या तर आपण पाठीमागं आपण बघूयात आपल्या आपल्या जाटनांदूरच्या रेल्वे स्टेशनची आपण पाहणी करूयात. साईडला ग्रिल वगैरे मस्त लावलेले आहेत, खाली स्टाईल्स वगैरे आहे, मोठं गेट पण आहे आणि हे छोटंसं असल्यामुळं थोडंसं अट्रॅक्टिव्ह आहे आणि कमी साईजमध्ये आणि कमी ह्याच्यामध्ये यांनी ॲडजस्टमेंट केलेली आहे. बघू शकता, एक तिकीट खिडकी आहे इथे, छोटंसं हॉल दाखवत आहे आणि ह्या हॉलमध्ये त्यांनी तिकीट खिडकीचं एक ॲडजस्टमेंट केलेलं आहे. तिकीट खिड़की गाड़ी के आगमन से पहले निर्धारित समय से एक घंटा पहले खुलेगी और गाड़ी के प्रस्थान समय पाँच मिनट पहले बंद हो जाएंगे, असं एक त्यांनी हिंदीमध्ये एक लेख लिहिलेला आहे, तो पॅसेंजरसाठी आहे. हे तुम्ही पाहू शकतात मित्रांनो. छान असं हे स्टेशन आहे आणि सुंदर इमारत पण आहे स्टेशनची. त्याच्या साईडला त्यांनी बाथरूमचे वगैरे जे आहेत, पॅसेंजर लोक जे आहेत किंवा कर्मचारी जे लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी बाथरूमची पण व्यवस्था केलेली आहे. इथं छोटंसं त्यांनी बाथरूम वगैरे आहे. हे आता सध्या तरी छान वातावरण आहे इथलं सगळं. आलो आहोत पाठीमागच्या साईडला. पाठीमागच्या साईडला तुम्ही बघू शकता प्रतीक्षालय आहे, जे पॅसेंजर जे एक्स्ट्रा पॅसेंजर येतील आणि त्यांना वेटिंग रूम वगैरे आहे, बसण्यासाठी मस्त व्यवस्था वगैरे आहे. इकडेही तुम्ही बघू शकता पार्किंगसाठी खुली अशी खूप मोठी जागा आहे. एवढी जागा नाही आहे मोठी, पण त्यांनी अट्रॅक्शन अट्रॅक्टिव्ह केलेलं आहे. साईडला कंस्ट्रक्शनचं काम वगैरे करून त्यांनी पार्किंगसाठी पण व्यवस्था केलेली आहे. त्या साईडला जर बघू शकता तर आपण मेन रोडवरनं आपल्याला स्टेशनकडे येण्यासाठी त्यांनी एक सिमेंटचा एक मस्तपैकी मार्ग पण बनवलेला, रस्ता पण बनवलेला आहे. छान असं हे स्टेशन आहे आणि एकदम असं निवांत अशा ठिकाणी हे स्टेशन असल्यामुळं पॅसेंजरला कुठलीही गैरसोय होणार नाही ह्याचीही काळजी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे जाटनांदूरचं हे अतिसुंदर रेल्वे स्टेशन आहे. आणि इथनं जे इलेक्ट्रिक जे जे इलेक्ट्रिक जी आपली गाडी आहे तर त्या गाडीच्या इलेक्ट्रिकचं काम सुद्धा इथून स्टार्ट झालेलं आहे. आणि इथून स्टार्ट झालेलं असल्यामुळे इथनं पुढचं जे काम आहे ते बऱ्यापैकी इलेक्ट्रिशियनचं झालेलं आहे. हे तुम्ही बघू शकता व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून.
आपण आज जे आपण ठिकाण बघितलं मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, ते आहे जाटनांदूरचं हे रेल्वे स्टेशन छोटंसं. आणि या छोट्याशा रेल्वे स्टेशनचे आम्ही एक जी एक प्रामाणिक तुम्हाला जी माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला, तर त्यात कुठं जर काही चुकत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की आम्हाला सुचवा किंवा आम्हाला तुमच्या इथं इथे इथं चुकतंय तर आम्ही नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही ती चूक सुधारण्याचा आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर खरं एक लाईक आणि एक सबस्क्राईब हे तुमचं जे प्रेम आहे, लाईक आणि सबस्क्राईब रूपी आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्यावरती राहू द्या, एवढीच विनंती मित्रांनो. आणि आजचा विषय आपण इथं स्टॉप करूयात, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.